हळू पावलांनी यायची, चाहूल लागायच्या आत अलगद निजू घालायची. आठवते मला रात्र हळू पावलांनी यायची, चाहूल लागायच्या आत अलगद निजू घालायची. गप्पा चांदण्याच्या चांदोबाच्या, गप्पा चांदण्याच्या चांदोबाच्या रात्रभर रंगायच्या, आजीच्या कुशीत शिरून पदराखाली लपायच्या. तारुण्याची चाहूल मनाला भुरळ घालून जायची. बालपण सरून तारुण्याच्या जेव्हा उंबरठ्यावर येतो, तारुण्याची चाहूल मनाला भुरळ घालून जायची. दिवसभराच्या आठवणीने रात्र कशी सरकन निघून जायची. थंडगार अनेक रात्री तिच्या साथीत उजळायच्या, थंडगार अनेक रात्री तिच्या साथीत उजळायच्या. टेकडीवर फिरताना भान हरपून जायच्या. रातराणीच्या वासाने मदहोश रात्र व्हायची, रातराणीच्या वासाने मदहोश रात्र व्हायची. गुलाबी गप्पाच्या नादाने कानी गुंजारत राहायची. आता खट्याळ रात्रीची रोज आतुरतेने वाट पाहायचो, खट्याळ रात्रीची रोज आतुरतेने वाट पाहायचो. न चुकता तिच्या मग केसात हळूच गजरा माळायचो. उत्तरार्धामध्ये आत्ताशा आत्ताशा रात्र पहिल्यासारखी येतच नाही, आताशा रात्र पहिल्यासारखी येतच नाही. झोप तर खूप दूर, शहाण्यासारखीही वागत नाही. झोप तर खूप दूर, शहाण्यासारखीही वागत नाही. शेवट, कितीही धावून थकलो तरी चिंता काही दूर होत नाही. एका पडावावरती माणसाच्या आल्यावरती हे वाटायला लागतं. कितीही धावून थकलो तरी चिंता काही दूर होत नाही. सरणावर दळताना तरी शांत झोप येईल का नाही माहीत नाही. सरणावर दळताना तरी शांत झोप येईल का नाही माहीत नाही. Thank you, धन्यवाद. भास आभासमध्ये काय फरक आहे तेवढं एक सांगायचं विसरलो मी माझ्या बोलण्याच्या ओघामध्ये. भास आणि आभास म्हणजे काय थोडक्यात सांगतो. भास म्हणजे काय, आपण एखाद्या अंधारात चाललो आणि तिथे एखादी काठी पडलेली आहे तर आपल्याला तिथे साप असल्याचा भास होतो, याला भास म्हणतो. आणि आपण इथे बसलेलो आहे, बाहेर कुठेतरी पाऊस पडतोय दूरवर आणि त्याचा थंड झुळूक आपल्याकडे येते आणि थोड्या वेळाने असं वाटतंय की आता आपल्या इथे पाऊस पडणार आहे. हा आभास आहे. माणसाचं सतत हे असंच असतं. भास आणि आभासामध्ये तो सतत जगत असतो आणि हे जगत असताना जो मधला मार्ग आहे तो जो ओळखतो तो मला वाटतं तो आयुष्यात यशस्वी होतो. धन्यवाद.